आपल्या दुःखाचा आणि सुखाचा बाजार मांडू नका, कारण इथे प्रत्येकजण मतलबी झालाय. अगरबत्ती देवासाठी हवी असते म्हणून विकत आणतात, पण सुगंध आपल्या आवडीचा पाहतात. आपल्या जवळची माणसं नेहमी आपल्याशी स्टेटसमधून, प्रोफाईल फोटोमधून बोलत असतात. फक्त आपल्याला ते ओळखता आलं पाहिजे. माणसाला त्याच्याजवळ जे आहे ते पुरेसं वाटत नाही. स्वतःजवळ जे आहे त्यातली ताकद त्याला जाणता येत नाही, म्हणून तो दुसऱ्या गोष्टी मागे पळत सुटतो. प्रत्येकाची वेळ असते तोवरच त्याचा खेळ असतो. नवतीचं लेणं म्हणून झाडावर डौलानं मिरवणारं हिरवं पान रंग पलटताच झाडही त्याला अलगद खाली टाकतं. नियती एक महान आत्मा या पृथ्वीवर पाठवते. आयुष्य नावाची बहुमोल चीज माणसांना बहाल करते. या सगळ्याचा आस्वाद घेण्याऐवजी माणसंच माणसांशी वैरी कशी होतात? बाहेर पडल्याशिवाय जग कळत नाही. मीपणा सोडल्याशिवाय माणसं जुळत नाही. कुणासाठी धावून गेल्याशिवाय माणुसकी उजळत नाही. कष्ट केल्याशिवाय सुख मिळत नाही आणि विचार असल्याशिवाय आयुष्य घडत नाही. आपल्याकडे प्रत्येक गोष्टीला तसे पर्याय दोनच असतात, ते म्हणजे स्वीकारणं आणि नाकारणं. हे दोन पर्याय सोडून जे काही उरते ते म्हणजे गुदमरणंच. भले त्या गुदमरण्याला तडजोडीचे नाव दिले तरी तडजोडीत समाधान कमी आणि कुरकुरत जास्त असते. संसारातल्या प्रत्येक व्यक्तीची सुखाची कल्पना, सुखाच्या जागा, सुखाची साधनं ही वयानुरूप, कालानुसार निरनिराळी असतात आणि प्रत्येकजण त्याच्या कल्पनेतल्या सुख मागे पाळतोही. पण संसार टिकतो तो कसा? तर दुःख जेव्हा सगळ्याच एकाच होतं तेव्हा घर उभं राहतं. मैत्री वेड्यांसोबत करावी, कारण संकट आल्यावर शहाणे माघार घेतात. प्रवाह वाहता राहिला नाही तर त्याचं डबकं होतं. त्याप्रमाणे कार्य करण्याची इच्छा असलेल्या माणसांचे रस्ते तेही वाहते राहिले पाहिजे, नाहीतर समाजाचं डबकं होईल. कोणालाही न दुखवता जगणे याचे इतके अतिसुंदर कर्म जगात दुसरे कोणतेच नाही आणि ज्याला हे कळले त्याला वेगळे पुण्य कमवायची गरज राहत नाही. कोणावर जास्त उपकार आणि कोणाला जास्त मदत करत बसू नका, कारण आजकाल परतफेड ही आपला तिरस्कार करून होते, पुरस्कार देऊन नाही. जे भांडल्यावर आधी क्षमा मागतात त्यांची चूक असते म्हणून नव्हे, तर त्यांनी आपल्या माणसावर केलेलं प्रेम गमावण्याची भीती वाटते म्हणून. आयुष्यात खूप माणसे भेटतात, वाऱ्याच्या झुळुकीप्रमाणे येतात आणि जातात, पण काही अशी असतात जी मनात जागा घेतात. हीच गोड माणसे जीवनाचा अर्थ सांगतात, ओठांवर हसू फुलवतात आणि अश्रूही पुसतात. ज्याप्रमाणे आंधळ्याला आरशाची आणि बहिऱ्याला संगतीची किंमत नसते, त्याप्रमाणे विश्वासघातकी माणसाला स्वार्थापुढे कोणत्याही प्रामाणिक माणसाची काहीच किंमत नसते. एखादी वस्तू हरवली की त्याचा ताप होत असतोच, पण त्यापेक्षाही दुसरा कोणी जे 100 प्रश्न उपस्थित करतो व हजारो पर्याय सुचवतो त्यानंच टाळकं दुप्पट फिरतं. जोपर्यंत सोबत आहात तोपर्यंत एकमेकांना समजून घेत चला. जर दूर झाले तर आठवणीशिवाय शेवटी काहीच उरत नाही. ज्याच्याजवळ स्वच्छ मन आणि निस्वार्थ असे माणुसकीचे धन असते त्याला प्रसिद्ध होण्यासाठी कोणत्याही पद, पैसा अथवा प्रतिष्ठेची गरज भासत नाही. दुःख काय जगात सर्वत्र आहेच. परिचयाच्या माणसांच्या बाबतीत काही घडलं की आपण म्हणतो, इतर सगळी सोडून ह्याच माणसाच्या वाट्याला हे का? आपण असा प्रश्न जेव्हा नियतीला विचारतो तेव्हा नियतीने इतरांची अडवणूक कुठे केली आहे हे माहीत नसतं. आपलं जग हे केवळ आपण आखलेल्या वर्तुळा एवढंच मर्यादित असतं. ज्या क्षणी असे वाटेल की आपल्यामुळे समोरच्या व्यक्तीला त्रास होतो तेव्हा त्या व्यक्तीपासून लांब राहणे चांगले, कारण सोबत राहून त्रास देण्यापेक्षा लांब राहून त्या व्यक्तीचे सुख पाहणे हे कायम चांगले. आवडलेलं आणि निवडलेलं यांची जेव्हा सांगड घालता येत नाही तेव्हा आयुष्यात उरते ती फक्त तडजोड, कारण आवडलेलं कधी आपल्याला विसरता येत नाही आणि निवडलेले मनापासून स्वीकारता येत नाही. स्वार्थासाठी व कामापुरती जवळ आलेली माणसे काही क्षणात तुटतात, पण विचारांनी व प्रेमाने जुळलेली माणसे आयुष्यभर सोबत राहतात. एखादी जात सोडायची म्हणजे माणुसकी सोडायची असं नव्हे. कोणतीही जात वाईट नसते. राजकीय धोरण बदलली की एखादी जात वाईट ठरते. जात हे दुर्दैवाने व्यवहारात वापरायचं नाणं झालं. देश बदलला की नाण्यांची नाव बदलतात. लक्ष्मीचं स्वरूप तेच राहतं, तसंच माणुसकीचं नसतं, तिच्या जातीशी धर्माशी संबंध नसतो. सांगत बसणाऱ्या माणसांना कुणीतरी ऐकतोय आणि त्याला आपली बाजूच योग्य वाटत आहे एवढंच समाधान हवं असतं. तेवढ्यामुळे त्यांना पुन्हा जगावंसं वाटतं. आपलं काहीही चुकलेलं नाही ही भावनाच माणसाला नव्या क्षणाचं स्वागत करायचं बळ देते. कोणाला किती समजून घ्यायचं याला सुद्धा एक मर्यादा आहे, कारण एकदा का मर्यादेचे बांध तुटले की त्यांना पुन्हा सावरणं खूप कठीण जातं. म्हणून मर्यादा जपा, म्हणजे नातं जपायला सोपं जातं. चुकीचा रस्ता, चुकीची माणसं, वाईट परिस्थिती, वाईट अनुभव हे अत्यंत गरजेचे आहे, कारण यांच्यामुळे आपल्याला कळतं की आपल्यासाठी नक्की काय योग्य आहे आणि कोणती माणसं योग्य आहेत.
जर माणसाने शिक्षणाआधी संस्कार, व्यापाराआधी व्यवहार आणि देवाआधी आईवडिलांना समजून घेतले तर जीवनात कोणतीच अडचण येणार नाही. माणसं ही झाडांच्या अवयवांसारखी असतात. काही फांदीसारखी जास्त जोर दिला की तुटणारी, काही पानांसारखी अर्ध्यावर साथ सोडणारी, काही काट्यांसारखी सोबत असून टोचत राहणारी आणि काही मुळासारखी असतात जी न दिसता सुरुवातीपासून शेवटपर्यंत साथ देणारी.